मंडळी, माझं नाव पंकज देवरे आहे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवतो ब्लॉग डे वन. माझ्या आयुष्यातला पहिला क्षण आहे हा. मी आजपासून ब्लॉग बनवतो आहे, मोठं ब्लॉग. मित्रांनो, ही सुरुवात माझी खूप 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 आशाने आणि खूप असं मनातलं काही सांगण्यासारखं आहे माझ्या मनात, पण मी कधी केले नाही असं, म्हणून मी फर्स्ट वेळा करतो आहे. तर थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. कारण काय आहे, कोणी मला शिकवलं नाही ना मला कोणी सांगितलं आहे. एक असं नाही का की आपल्याला यार काहीतरी करायचं आहे. आजची जर्नी तीच आहे की काहीतरी आयुष्यात आपल्याला काहीतरी नवीन घडवायचं आहे. मग त्याच्यासाठी मी एक नवीन सुरुवात केलेली आहे. मी आता तुम्हाला इथं माझ्या मालेगावबद्दल सांगणार आहे. मालेगावमध्ये नवीन गोष्ट काय आहे, मालेगावमध्ये तुम्हाला स्वस्त काय मिळणार, मालेगावमध्ये तुम्हाला कुठे काय वस्तू भेटणार, म्हणजे पूर्ण मालेगावमधलं तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार. आशा आहे तुम्हाला आवडेल. तसं तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आवडलं तर मला नक्की फॉलो करा. चला सुरू करूया मित्रांनो. आता माझी सुरुवात झालेली आहे. मी आज जातो आहे आता कामावरती. माझी कामाचा टाईम असतो सकाळी साडेआठ वाजता आणि सुट्टी होती साडेचार वाजता. आता मोतीबाग नाक्यापासून आपण पुढं आलेलो आहे. आता तुम्ही इथं पुढं बघू शकता, इथं आमच्या मालेगावमध्ये ना राजस्थानवरून इथं स्वेटर विकण्यासाठी येतात लोकं. ते स्वेटर खूप ब्रँडेड आणि खूप कमी प्राईसमध्ये मिळतात तुम्हाला. कधी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथं आपल्याकडं इथं ममता पॅलेसजवळ मिळतं. आमच्या इथं स्वस्त आणि खूप कमी दरामध्ये मिळेल तुम्हाला. आमच्या मालेगावला नक्की भेट द्या. पॅलेसजवळ यायचं, इथं तुम्हाला भेटून जाईल. बघा तुम्ही बघू शकता तिथं अजून लागलेले नाही, लागतील थोड्या वेळाने, कारण माझी सकाळी साडेआठ वाजता ड्युटी असते ना, म्हणून एवढ्या लवकर कोणी दुकान लावत नाही. आता ही सुरुवात आता पुढं चालली आपल्याला गिरणा पुलापासून. पहा मित्रांनो, तुम्हाला तर माझं काही आवडणार नाही, नवीन नवीन आहे, कुठे चुकेल कुठे नाही चुकणार, पण चुकलं तो नक्की मला सांगा, मी बी थोडी थोडी सुरुवात करेल. आज तर पहिल्यांदा कॅमेरा उचलून बोलण्याची सुरुवात केलेली आहे. असं इनडायरेक्ट तुम्ही काही शिकणार नाही. शिकेल, चुका करेल तरच पुढं मग मला कळेल ना की हां इथं चुकलं, तिथं असं बोलावं लागतं, असा ब्लॉग करावा लागतो. नवीन सुरुवात आहे म्हणून त्या हिशोबाने मी पहिला ब्लॉग करतो आहे बिना एडिटिंगचा. आता इथं बघू शकता तुम्ही, इथं आलो आहे आता मी गिरणा पुलावरती. आमच्या नेहमी गिरणा नदीला थंडीमध्ये पाणी जास्त असतं, उन्हाळ्यात तर पाणी नाही राहत. तुम्ही बघू शकता नॉर्मल पाणी जास्त नाही, आता तर कमी झालेलं आहे पाणी थोडं. त्या साईडचं पुलाचं आता काम चालू केलेलं आहे रोडचा, अर्ध झालेलं आहे, अर्धा बाकी आहे. आकांक्षा खूप आहे हो मित्रांनो. कधी असं वाटतं की यार कधी घरच्यांसाठी कधी चांगलं करेल, कारण की घरात तर एकटा कमवणार तर मीच आहे.
पण सुरुवात तर केलेली आहे. आता डेली मोटो ब्लॉग टाकण्याचा ब्लॉग टाकण्याचा इथं तुम्हाला कॉमेडी पण मिळेल, तुम्हाला इथं इमोशनल पण मिळेल, मोटिवेशनल पण मिळेल. बोलणं माझं आलं जसं जसं सुरुवात करेल तसं तसं बोलणं चालू करतो आहे धीरे धीरे. माझं काम जास्त जवळ पण नाही, आपलं लांब पण नाही, जवळच आहे. तुम्ही बघू शकता मी कुशेकियामध्ये कामाला आहे. माझं काम आता येऊन लागेल. चला येऊन लागलं, आता माझं काम जवळच राहिलं आहे. आता पोहोचून गेलो आहे मी माझ्या कामावरती. तुम्ही बघू शकता हे आमचे अंकल वॉचमॅन. आता यांच्याशी बोलणं वगैरे करतो मी, काय काय नाही. सुरुवात झालेली आहे आता माझ्या कामावर पोहोचण्याची. आता गाडी वगैरे लॉक करून घेतो, पेट्रोल लॉक करून घेतो फटाफट मस्त की. मग आता वॉचमॅनकडे जातो, वॉचमॅनला सांगतो की भाऊ माझा टाईम टिपून घे, मी आता ह्या टायमावरती आलेलो आहे. कारण की आमच्या कामावरती कसं असतं, किती वाजता कोण पोहोचतं आहे हे टाईम लिहिणं गरजेचं आहे. मी इथं टाईम वगैरे टिपला वगैरे जातो, चावी वगैरे घेतो आणि पहिले शोरूम उघडतो. तर मी तुम्हाला माझं शोरूम कुठे म्हणजे माझं शोरूम तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, चावी घेतली मी आता, आता निघालो. हे आहे आमचं आलं सेल डिपार्टमेंट खुशी किया. या शोरूममध्ये मी जॉब करतो मित्रांनो. आता पुढचा गेट उघडून घेतो फटाफट आणि इथून मग कामाला लागतो मी माझ्या आल्या. नमस्कार. चला आता तुम्हाला मी मध्ये घेऊन जातो आणि फ्रंटमध्ये गाडी कशी लागली ब्लॅक कलरची ती तुम्हाला दाखवतो. बघा ही ब्लॅक कलरची गाडी किती मस्त आहे ना, एकदम ब्लॅक शॅडो. चला आता मी इथं चावी ठेवून देतो आणि इथून आता खाली जातो. सर्वात पहिले मी आता फ्रंट ऑफिस उघडलं आहे, आता मला वर शॉप पण उघडायचं आहे. आता मी जातो खाली. सर्वात पहिले खाली गेल्यानंतरून वर्कशॉप उघडण्यासाठी खाली जातो आणि इकडचं फटाफट फटाफट उघडून घेतो. पहिले पहिले मॅनेजरच्या ऑफिसची ऑफिस उघडून घेतो आणि त्याच्यानंतर परत मध्ये जातो. पहिले दप्तर आणि डबा वगैरे ठेवून घेतो, मग वापिस परत येतो. आशा आहे तुम्हाला हा माझा नवीन ब्लॉग आवडणार असणार. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथून आता माझा ब्लॉग समाप्त झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.